पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर अप्रत्यक्ष टीका करणारं गाणं ट्विट केल्यानंतर शिवसेना शिंदे गट आक्रमक झालाय. राज्यभरात कुणाल कामरा विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी राज्यभरात आंदोलन छेडलंय. आज कल्याण पूर्व काटेमानवली परिसरात शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीने शिवसेना उपनेत्या विजया पोटे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार घोषणाबाजी करत कुणाल कामरा यांचा निषेध नोंदवलाय. यावेळी कुणाल कामरा याच्या प्रतिकात्मक फोटोला जोडेमारो आंदोलन देखील करण्यात आलंय. आंदोलनादरम्यान कुणाल कामरा याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, जर तो महाराष्ट्रात आला तर त्याला तिथे जिथे भेटेल तिथे तुडवू असा इशारा शिवसेना उपनेत्या विजया पोटे यांनी दिलाय. यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर शिंतोडे उडवण्यासाठी कामरा याला संजय राऊत यांनी पुढं केलंय. विधानसभेत चाललेले कामकाज विचलित करण्यासाठी याला पुढं केलं गेलंय. गेली 2.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी चांगली कामे केली आहेत. त्यांनी केलेली विकास कामे पाहता जनतेने त्यांना निवडून दिलं असल्याची प्रतिक्रिया विजया पोटे यांनी दिली आहे.
सरकारच्या भोंग्याचं करायचं काय? कुणाल कामराचं करायचं काय? कुणाल कामराचं करायचं काय? कुणाल
देव माणूस आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विरुद्ध हा कुणाल कामरा काहीतरी बोलतो आणि त्याला साथी देणारे उबाठाचे संजय राऊत आणि उबाठाचे नेते आहेत. हा फोटो बघा, हे त्याचं फोटोवरून दिसतंय का याला कोणी साथ दिलेली आहे? कारण त्यांना दिसत नाही. 2.5 वर्ष हे घरात बसून काम केलं, परंतु 2.5 वर्षात एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि युतीच्या नेत्यांनी जे काम केलं हे त्यांना पाहवत नाही. आता कधी कुठंतरी लक्ष विचलित करायचं, त्यांच्यावर जी केस आहे त्या केसचं विचलित करण्यासाठी ते कुणाल कामराला पुढे आणले आणि हे काहीतरी हे दाखवत आहेत का आम्ही काहीतरी करतोय आणि हे होतंय. परंतु 2.5 वर्षात आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जे काम केलंय, जे मुंबई विकास केला महाराष्ट्राचा, सगळ्या ह्या लाडक्या भगिनींनी त्यांना मतं देऊन विधानसभेत एवढं मोठं मताधिक्य दिलं. 80 पैकी 60 जागा जिंकल्या, युतीने 218 जागा जिंकल्या आणि हे त्यांना पाहवत नाही. आणि म्हणून हे असे कुणाल कामऱ्यासारखे हे भडव्यांना पुढे करतात आणि हे पाठीमागे मजा बघतायत. बाकी काय नाही, हे घडून आणलेलं कृत्य आहे. आम्ही त्यांचा खूप निषेध करतो, करतो, महिला आघाडीचा करतो आणि हा भडवा संजय राऊतचा सुद्धा आम्ही
महिला आघाडी निषेध करतो.